तारीख 23 फेब्रुवारी 2018. ठिकाण ओडिसामधलं पटनागड. सौम्य साहूचं नुकतंच 18 फेब्रुवारीला लग्न झालं होतं. साहू कुटुंबात लग्नानंतरचे विधी आणि पूजेची लगबग सुरू होती. लग्न झालेल्या घरामध्ये जसं आनंदाचं वातावरण असतं तसंच साहू कुटुंबातही होतं. अशातच घराची बेल वाजली. दारात एक कुरिअरवाला पार्सल घेऊन आला होता. घरात नुकतंच लग्न झालेलं असल्यामुळे कुणीतरी गिफ्ट पाठवले असेल असं सौम्याला वाटलं. त्याने पार्सल घेतलं. त्यावर SK Sharma Raipur असं नाव लिहिलेलं. पण रायपूरला तर आपलं कोणीच नातेवाईक राहत नाही. मग हे गिफ्ट पाठवणारे SK Sharma आहेत कोण? या उत्सुकतेने त्याने गिफ्ट उघडलं आणि त्यानंतर झाला एक मोठा स्फोट, ज्यामुळे फक्त साहूच्या घरातच नाही तर आजूबाजूच्या परिसरालाही मोठा हादरा बसला. फक्त घरातलेच नाही तर शेजारच्या लोकांनाही नक्की काय घडलंय हे कळलं नाही. पुढे या प्रकरणामध्ये पोलिसांची एंट्री झाली, तपास झाला आणि आरोपीच्या एका चुकीमुळे या स्फोटाचं धक्कादायक कारण समोर आलं. नुकतीच ओडिसा कोर्टाने या प्रकरणातल्या आरोपीला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे आणि 7 वर्षापूर्वीचं हे प्रकरण पुन्हा चर्चेत आलंय. पण सौम्य साहूच्या घरी पार्सलमध्ये बॉम्ब कोणी पाठवला आणि हा पार्सलमध्ये बॉम्ब त्याने का पाठवला? आरोपीचे नक्की कोणती चूक केली होती? भारतातील पहिली पार्सल बॉम्ब केस आहे तरी काय? त्याची स्टोरी सांगणारा आजची माहितीचा व्हिडिओ आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर पटनागडमध्ये राहणारा सौम्य साहू हा पेशाने सॉफ्टवेअर इंजिनियर. सौम्याची आई संजुक्ता साहू या ओडिसा देशातल्या भैसामधल्या ज्योती विकास कॉलेजमध्ये प्राचार्य होत्या, तर वडील रवींद्र साहू हे प्राध्यापक होते. 18 फेब्रुवारी 2018ला सौम्याच्या रीमासोबत लग्न झालं. सौम्य आणि रीमा दोघेही लग्नानंतर खुश होते. घरी पाहुण्यांची, नातेवाईकांची वर्दळ होती. सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. पण साहू कुटुंबातील आनंद हा फार काळ टिकला नाही. 23 फेब्रुवारीला साहू कुटुंबाच्या घरी एक व्यक्ती पार्सल घेऊन आला. सौम्याने दरवाजा उघडला, पार्सल घेतलं. पार्सल ओपन करत असताना त्यात एक पांढरी दोरी दिसली. त्याने ती दोरी ओढली आणि एका क्षणामध्ये स्फोट झाला. स्फोट झाल्यानंतर सौम्य घरात असणारी त्याची आजी जेम नाणी आणि पत्नी रीमा तिघंही जमिनीवर कोसळले. या स्फोटमुळे सौम्य आणि त्याची आजी 90% भाजले, तर रीमा गंभीर जखमी झाली. स्फोटच्या आवाजाने शेजारच्या लोकांनी तसेच साहू यांच्या घराकडे धाव घेतली. तिघांनाही लगेच हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. पण या स्फोटची तीव्रता इतकी जास्त होती की यात सौम्य आणि त्याची आजी यांचा मृत्यू झाला. बॉम्ब पार्सल करून पाठवत त्या दोन जणांचा मृत्यू झाल्याने या घटनेची तेव्हा बरीच चर्चा झाली. पण साहू कुटुंब आणि पोलिसांसमोर एक मोठा प्रश्न होता की बॉम्ब कोणी पाठवला आणि कशासाठी? पोलिसांनी तपासाला सुरुवात केली तर या पार्सलवर SK Sharma Raipur हा जो पत्ता लिहिला होता त्या पत्त्यावर जात पोलिसांनी चौकशी केली, पण हा पत्ता आणि नाव दोन्हीही बनावट असल्याचं समोर आलं. रायपूरमधल्या ज्या कुरिअर कंपनीमधून हे पार्सल पाठवण्यात आलं होतं त्या कंपनीमध्ये CCTV कॅमेरे नव्हते. पोलिसांनी महिनाभरात जवळपास 100 जणांची चौकशी केली. साहू कुटुंबाचा कुणाशी जुना वाद होता का हेही तपासलं, पण तरी हा कट कुणी रचला होता, पार्सल कुणी पाठवलं होतं हे कोडं पोलिसांना उलगडत नव्हतं. त्यामुळे ही केस क्राईम ब्रांचकडे सोपवण्यात आली आणि अरुण बोद्रा यांनी तपासाची सूत्र हाती घेतली. क्राईम ब्रांचकडून तपासाला सुरुवात झाली. अशातच ओडिसामधल्या बलांगीर जिल्ह्याच्या पोलीस प्रमुखांना एक पत्र आलं. हे पत्र इंग्रजीमध्ये होतं. पत्रात लिहिलं होतं, पार्सल SK Sharma या नावानं नाही तर SK Sinha या नावानं पाठवलं होतं. या प्रकरणामागे रायपूरमध्ये काम करणारे दोघं नाही तर तिघं जण आहेत. पण आता हे सगळे फार दूर गेले आहेत, इतके दूर की तिथे पोलीसही पोहोचू शकत नाही. या स्फोटामागचं एकमेव कारण म्हणजे विश्वासघात, ज्यामुळे त्या कुटुंबातील सदस्यांचा जीव गेला आणि कोट्यवधी रुपयांचं नुकसानही झालं. कायदेशीर मार्गाने जाऊन काहीही होणार नाही म्हणून हे टोकाचं पाऊल उचलावं लागलं. कोणीही एवढं मोठं पाऊल छोट्या कारणासाठी उचलत नाही. त्या संपूर्ण कुटुंबाला जरी मारलं असतं तरी आमचं नुकसान भरून निघालं नसतं. आपणास विनंती आहे की कृपया हे प्रकरण इथेच मिटवावं. या प्रकरणाबद्दल निष्पाप लोकांना अनावश्यक प्रश्न विचारत त्यांच्यावर संशय घेणं थांबवावं, असं या पत्रात लिहिण्यात आलेलं होतं. तर अरुण बोद्रा यांनी हे पत्र अनेक वेळा वाचलं. त्यांना हे पत्र ज्या व्यक्तीने पाठवलं त्याच व्यक्तीने हा कट रचला असावा असा संशय त्यांना आला, पण त्यांना काही क्लू सापडत नव्हता. मग तेव्हा ते पत्र सौम्याची आई संयुक्ता यांना दाखवण्यात आलं. त्यांनी ते पत्र वाचलं तेव्हा त्या पत्रातली भाषा, शब्दातली निवड आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हस्ताक्षर यावरून हे पत्र इंग्रजीत एक्सपर्ट असलेल्या व्यक्तीने लिहिलेलं असावं असा संशय त्यांना आला.
संयुक्ता यांनी पोलिसांना हे पत्र त्यांच्या कॉलेजमधले इंग्रजीचे प्राध्यापक पुंजीलाल मेहर यांनी लिहिलेलं असावं असं सांगितलं आणि हाच या केसचा तपासातला टर्निंग पॉईंट ठरला. पोलीस जेव्हा पुंजीलाल मेहराच्या घरी पोहोचले तेव्हा पुंजीलालने एका अनोळखी व्यक्तीला धमकावून ते पत्र लिहायला लावल्याचं सांगितलं. पण पोलिसांना त्यांच्यावर संशय आला. पुंजीलालची आणखी चौकशी केल्यावर पोलिसांना अनेक पुरावे मिळाले. पुंजीलालच्या लॅपटॉपमधून बॉम्बबद्दलचे व्हिडिओ पोलिसांना आढळून आले. पुंजीलालच्या घरात दिवाळीचे फटाके, दारू अशा अनेक गोष्टी पोलिसांना मिळाल्या आणि या प्रकरणाचा छडा लागला. पोलिसांच्या चौकशीत पुंजीलालने दिलेली माहिती सगळ्यांनाच हादरवणारी होती. पुंजीलाल आणि सौम्याची आई संयुक्ता हे दोघेही ज्योती विकास कॉलेजमध्ये नोकरीला होते. या कॉलेजमध्ये पुंजीलाल 2009 ते 2014 पर्यंत प्राचार्य होते. पण नंतर इतिहास शिकवणाऱ्या संयुक्ता यांना प्राचार्य पद देण्यात आलं. पुंजीलालची कॉलेजमध्ये हुशार, शांत आणि अत्यंत साधा प्राध्यापक अशी ओळख होती. पण सौम्याची आई संयुक्तामुळे आपलं प्राचार्य पद गेल्याचं त्याच्या मनात राग होता. आपल्याला डावल गेल्याचं रागामुळे पुंजीलाल या गोष्टीचा बदला घ्यायचा ठरवतो. मग त्यानं रचला प्लॅन. पुंजीलालने 2017मध्ये दिवाळीला मोठ्या प्रमाणात फटाक्याची खरेदी केली. बॉम्बच्या तयारीची माहिती बघितली. प्रत्यक्ष पार्सल पाठवण्याआधी पुंजीलाल फटाक्याची दारू दिवाळीची LED लाईटमध्ये टाकून छोटे छोटे स्फोट करत टेस्टिंगही करायला लागला. मग त्याने फायनल बॉम्ब तयार केला. पार्सल ओडिसाला पाठवण्यासाठी ट्रेनने 250 किलोमीटर लांब रायपूरला गेला. पुरावा मागे राहायला नको म्हणून तिकीटही काढलं नाही. तिथे जाऊन त्याने सायकल रिक्षा, टमटमने वेगवेगळ्या कुरिअर कंपन्यांना भेट दिली आणि एका कुरिअर कंपनीमधून गिफ्ट आर्टिकल म्हणून हे पार्सल साहू आणि त्यांच्या घरी पाठवून दिलं. 650 किलोमीटरचा प्रवास करून हे पार्सल 23 फेब्रुवारीला साहू यांच्या घरी पोहोचलं आणि या पार्सलनेच साहू कुटुंब उद्ध्वस्त केलं. आपल्यावर कोणाला संशय येऊ नये म्हणून पुंजीलाल सौम्याच्या लग्नालाही उपस्थित राहिला होता आणि त्यानेच पाठवलेल्या पार्सलमुळे सौम्याचा मृत्यू झाल्यानंतर तर त्याच्या अंत्यसंस्कारालाही त्याने बनवलेला प्लॅन अगदी व्यवस्थित होता. पण त्याने एक चूक केली, ती म्हणजे काहीही कारण नसताना पोलिसांना एक पत्र पाठवलं. त्याची लिहिण्याची पद्धत, त्याचं हस्ताक्षर, त्यामुळे तो फसला. पोलिसाच्या चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. न्यायालयात त्याच्या विरोधात सर्व पुरावे मांडले गेले आणि 7 वर्षांनी म्हणजे 28 मे 2025, 2 दिवसापूर्वी या पुंजीलालला जन्मठेपची शिक्षा आणि 50,000चा दंड सुनावण्यात आला. पण या केसमध्ये चर्चेत राहिलं लग्नाचं गिफ्ट, परफेक्ट प्लॅनिंग आणि हँडरायटिंगमुळे सापडलेला बदला घेणारा खुनी.
तर मित्रांनो, ही स्टोरी घडली, ही घटना घडली 2018मध्ये आणि त्याचा निकाल लागला 28 मे 2025मध्ये, म्हणजे तब्बल 7 वर्षांनी. आणि त्यामुळेच आता त्या घटनेचा निकाल लागल्यामुळेच ही घटना पुन्हा चर्चेत आली आहे. तर तुम्हाला काय वाटतं या घटनेमुळे? काय प्लॅनिंग केली असेल, किती जबरदस्त प्लॅनिंग केली असेल त्यांनी की कुरिअरच्या मार्गाने त्यांनी गिफ्ट पाठवलं. नवीन लग्न झालेल्या जोडप्याला वाटलं आम्हाला लग्नाचं गिफ्ट आलंय, त्याने ते उत्सुकतेने खोललं आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. तर मित्रांनो, या सगळ्या स्टोरीबद्दल, या सगळ्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी माहितीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. तर भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.